एक आणि दोन दोन्ही निकाल द्या, फायनल आणि क्वार्टर फायनल. सेमी फायनल एकचा निकाल. सेमी फायनल एकचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी. सेमी फायनल दोनचा निकाल. सेमी फायनल दोनचा निकाल आहे. तास क्रमांक सात वर धावलेली गाडी अर्जुन ग्रुप सावळे यांचा घरचा साज काशानीनाथ ही गाडी फायनल साठी पात्र ठरली. आणि तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी गुड्डू शेठ पटेल, अलिराज शेठ पटेल, तलोजा मुंबई, विजय कबुले शिरवळ ही गाडी क्वार्टर फायनल साठी पात्र ठरली. दोन विजेता बैलगाडी मालकाचा चालकाचा गाड्या सोडून येणार, बाहेर चालत या. लढत पाहायला मिळाली. आड्याल होते गाणंदकर, मध्ये होते पडगा पनवेलकर आणि तिकडे होते साखरवाडीकर. वळवा चार वळवा या मैदानातला सेमी फायनल माग चार वळवायचा. वळवा बैलगाडी मालक, गाड्या वळवा पटपट. सेमी फायनल चारचा निकाल. सेमी फायनल चारचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी स्वर्गीय हिंद केसरी रुद्रा चौऱ्याण्णव पंच्याण्णव शौर्य शंकर विरकर विरकरवाडी ही गाडी फायनल साठी पाच अडवली आणि तास क्रमांक सात वर धावलेली गाडी आई गावदेव प्रसन्न कुमारी विदिशा वैभव शेठ मोठे अगराळी कुलगाव बदलापूर ही गाडी
शास्त्री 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 आणि तेजा.
वळवा सेमी सहा वळवा. आणि पड्याला होता भिवरिया. दोघंही गुलालाचे मानकरी ठरले, परंतु एक फायनलचा आणि एक क्वार्टर फायनलचा. परंतु गाडी चांगला आणतोय असा हा खटाव तालुक्यातला आणखीन एक नवचर्चित जॉकी. नवा नाही, जुनाच आहे. निकाल गेला थर्ड अंपायर कॅमेऱ्याकडं.
या हो साम्या सहाव्या सीमेतले बैलगाडी मालक गंगोतीकर, आपण स्टेज बसायचं आहे. गंगोतीकर, गंगोतीकर स्टेज बसिया.